आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, चौथा गुरुवार. तर एकादश असल्यामुळे उद्यापन करावं की नाही हा प्रत्येकीच्या मनात पडलेला प्रश्न. तर मी आता अशा पद्धतीने पूजा मांडून घेतलेली आहे. प्रथम मी फरशी पुसून घेतली, त्याच्यावर पाट मांडला आणि लाल कापड अंथरून इथे तांदळाची छोटीशी रास घालून त्याच्यावर कलश मांडला. आठ दिशाला आठ दिशेला हळदी कुंकवाची बोटे ओढली कलशावर आणि त्याच्यामध्ये पाणी भरून पैसे, सुपारी, अक्षता, फूल असं टाकून, दुर्वा टाकून पाच झाडाची पाच पानं घालून वरती असा कलश मांडून त्याची पूजा केली. आणि इकडे देवीची पण हळदी कुंकू लावून हार घालून पूजा वगैरे केली लक्ष्मीची. आणि समोर प्रसाद ठेवला. इथं गणपती म्हणून सुपारी पुजलेली आहे आणि इथं दोन केळी ठेवलेत. हे तुपाचं निरांजन आहे. इथे समई लावली आहे मी. आणि रांगोळीमध्ये असं आवर्जून लाल रंगाचा स्वास्तिक काढावं. छोटीशी मी रांगोळी मला जमेल तशी काढलेली आहे. आणि ताटामध्ये अक्षदा तयार करून घेतले आहेत, फुलं आहेत, हळदी कुंकू आहे, असं धूप दीप सगळं लावून अगरबत्ती वगैरे लावलेली आहे आणि मी पूजा मांडून घेतलेली आहे. आता आपण पुस्तक वाचून घेणार आहोत. इथं विडा ठेवला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी साधी सोपी सोवर अशी आपण ही सुंदर पूजा मांडून घेतलेली आहे. तर मी माझ्या पहिल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की समईतल्या वाती भराभरा ज जळून जाऊ नयेत म्हणून त्याच्यामध्ये असा छोटासा कापराचा तुकडा टाकायचा, दिव्यामध्ये पण टाकायचा, म्हणजे वाती जास्त वेळ टिकतात आणि समई काळी पण होत नाही, दिवा पण खराब होत नाही. आणि या वाती अशा व्यवस्थित छान जास्त वेळ टिकतात. नाहीतर जर आपण कापूर नाही टाकला तर भरभर त्या वाती जळून जातात. त्याच्यासाठी आपण कापराचा, भीमसेनी कापराचा छोटासा तुकडा टाकायचा आहे. आणि आता आपण पूजा वगैरे करून सगळी देवपूजा, तुळशीची पूजा, मी तो पण व्हिडिओ टाकते. तुळशीला तुळशीची पूजा छोटीशी कशी करावी याच्यासोबतच देत आहे मी तुम्हाला तो व्हिडिओ. तर उद्यापनाचं म्हणजे आम्ही नैवेद्य वगैरे असा पुरणपोळीचा नैवेद्य करून उद्यापन करतो, पण एकादश असल्यामुळे तसं करणार नाही. पण पाच जणी सवासीन बोलवून पानाचा विडा आणि एक एक केळ हळदी कुंकू देऊन पानाचा विडा आणि एक केळ हातावर देऊन अशा पद्धतीने छोटासा हळदी कुंकवाचा संध्याकाळी आम्ही कार्यक्रम करणार आहोत. तर बघा तुम्ही जसं करताय तसं मला पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी पुस्तक वाचते.
चला तर मग लक्ष्मीची कृपा तुमच्या आमच्यावर सगळ्यांच्यावर राहो आणि सर्वांचं घर सुखाने आनंदाने भरून राहावं ही लक्ष्मीचरणी विष्णूचरणी प्रार्थना. तर सगळ्यात आधी आपण गणपतीची प्रार्थना करून घ्यायची असते, कुलदैवताची प्रार्थना करून घ्यायची आणि मग पुस्तक वाचायला सुरुवात करायची. पुस्तकामध्ये पण असं सांगितलेलं आहे, शिवरात्री एकादशी जर असतील त्या दिवशी फक्त उपवास करावा आणि कहाणी वाचावी, नैवेद्य वगैरे दाखवू नये असं याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यामुळे कसं टेन्शन घेण्यासारखं काहीही नाही, तुम्ही व्यवस्थित आनंदाने पूजा करू शकता. फक्त आपण संध्याकाळी जायचं, गाईची पूजा करायची आणि गाईला काहीतरी म्हणजे थोडंसं गूळ हरभरे असं काहीतरी देता आलं तर देऊ शकताय तुम्ही. तर अशा पद्धतीने करा पूजा. सकाळी जेव्हा आपण उत्तर पुजा म्हणतो, उत्तर पुजा करतो, आता आपल्याला एकादश असल्यामुळे आपण उद्याच नैवेद्य दाखवणार आहोत, जे काही गोडधोड करणार आहेत ते. तर त्यानंतर हा जो कलश आहे तो उचलून आपल्या माथ्याला कपाळाला लावायचा आहे आणि असं करायचं की त्यातली पानं वगैरे सगळं काढून घ्यायचं आणि ते तुळशीत ओतायचं पाणी. आणि तिथून आल्यानंतर तो तांब्या परत आपण जेव्हा घेऊन येतो, तुमच्याकडे जर पाणी असेल तर तो तांब्या येतेवेळी तुम्ही भरून पण आणू शकताय, खूप चांगलं असतं ते. आणि तुळशीत पाणी घातल्यानंतर समजा तो तांब्या तिथं घेऊन यायचं आणि ही जी पूजा मांडलेली आहे ती जागा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आणि तिथं अशी हळदी कुंकवाची दोन बोटं लावायची त्या ठिकाणी जिथं आपण हा फोटो पूजलाय ना त्या ठिकाणी. आणि महालक्ष्मी वास्तवाये नमः, श्री महालक्ष्मी वास्तवाये नमः असं म्हणायचं. तर हे एवढं जरी केलं दुसऱ्या दिवशी तरी खूप छान असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही ते उद्यापनाचं जेव्हा उत्तर पुजा आपण करतो तर ते दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने करायचं. आणि हे सगळं साहित्य एखाद्या पिशवीत भरून ठेवायचं. तुमच्याकडे जर मातीची कुंडी असेल तर मी काय करते, सगळं हे पानं फुलं जे आहे ते एका कुंडीमध्ये आम्ही भरून ठेवतो आणि मग त्याचं खत तयार करून दुसऱ्या कुंड्यांना वापरतो. तर हे असं उघड्यावर कुठंही टाकून देऊ नका, म्हणजे जेणेकरून आपण जी पूजा केली त्याचा कुठेतरी काहीतरी म्हणजे नको तिथं असं ते फेकून दिलं जाऊ नये असं मला वाटतं. तर अशा पद्धतीने सकाळची जी शुक्रवारी सकाळी आपण जी उत्तर पुजा करतो तर अशा पद्धतीने करायची. म्हणजे देवीला देवी पुढे छोटासा हे दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि उद्या जो आपण नैवेद्य करणार तो नैवेद्य दाखवायचा. जरी आपण ही केळी किंवा खोबरं, गुळ खोबरं जे समोर ठेवले, जोपर्यंत आपण असं पाणी फिरवत नाही तोपर्यंत तो नैवेद्य देवाला देव ग्रहण करत नाहीत असं म्हणतात.
तर आपण आज त्याच्याभोवती पाणी वगैरे काही फिरवायचं नाही आहे, त्यामुळे फक्त समोर ठेवलेत आपण केळी किंवा पाच फळं जे काही तुम्ही ठेवतोय आपण ते तसं, तर त्याला पाणी नाही फिरवायचं, फक्त धूप दीप आरती हे एवढंच करून घ्यायचं.